हॉस्पिटल व मेडिकल कॉलेज च्या घशात घातलेल्या जाणाऱ्या मैदान वाचवण्यासाठी संघर्षाची लढाई लढत दिसत होते प्रशासन आपल्या मागणीकडे लक्ष देत नसल्यामुळे मैदानाचं अस्तित्व टिकवण्यासाठी फॉर्टी प्लस च्या खेळाडूंनी मुख्य शहर अभियंता यांची भेट घेऊन त्यांना निवेदन दिले मैदानाच्या मुद्द्यावर पेटलेल्या राजकारणावर टीका करत प्रकल्पग्रस्त खेळाडूंनी स्थानिक आमदारांवर आपला आक्रोश व्यक्त केला दोन हजार बावीस पर्यंत मैदानाच्या मुद्द्यावर आम्हाला पाठिंबा देणाऱ्या आमदारांनी अचानक माघार का घेतली असा सवाल उपस्थित केला येणाऱ्या काळात जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर खेळाडूंनी आमरण उपोषण सह आत्मधन इशारा देखील प्रशासनाला दिला आहे आपल्याबद्दल प्लस आणि सर्व ग्रामस्थांतर्फी आपलं सर्व पत्रकार बंधूंच स्वागत आताच आम्ही सन्मान्य आयुक्तांना आमचं निवेदन दिलेलं आहे आणि हे जे आम्ही निवेदन दिलेले आहे याच्यामध्ये प्रातिनिधी स्वरूपात आम्ही हे निवेदन दिलेलं आहे याच्यामध्ये प्रामुख्याने आमच्या बत्तीस गावातील जी जनता आहे ग्रामस्थ आहे त्यांच्या माध्यमातून हे आज आम्ही एक प्रतिनिधी स्वरूपाचं आंदोलन केलेलं आहे ही एक आजची सुरुवात आहे म्हणजे जी मैदान टिकण्याची भूमिका आहे सुरुवातीला सिडको आणि त्याच्यानंतर महानगरपालिका यांच्या माझं वेळोवेळी जो आमच्या ग्रामस्थावर अन्याय होत आलेला आहे आणि आता जी शेवटचा कंठाशी आलेला आहे म्हणजे आता याच्या पुढे पर्याय नाही राहिला आमच्या ग्रामस्थांना श्वास घ्यायला देखील जागा ठेवलेली नाही आणि जी हा जागा आम्ही स्वतःच्या पैशाने स्वतःच्या खर्चाने आरक्षित केलेला आहे मैदाना टिकवले आणि त्या जागा लगेचच यांच्या निदर्शनात येतात आणि तिथे प्लॉटिंग केलं जातं त्यामुळे आणि ग्रामस्थांना विस्थापित करण्याचं धोरण हे सिडको आणि महानगरपालिका यांच्या माध्यमातून जे चाललेलो आहे याचा पूर्णपणे आम्ही बत्तीस गावांच्या वतीने सर्व ग्रामस्थांच्या वतीने आणि शहरी यांच्या वतीने विस्थापित निषेध करीत आहोत खरं म्हणजे हे सांगताना आम्ही सांगतात की तुम्हाला मैदान दिले कुठे मैदान दिले शहरी लोकांनी तरी सांगा वसाहती आपण वसवले त्यांना छोटे खाणी तुम्ही मैदान दिले तिथे आपण गेलो तरी तिथले लोक भांडतात ग्रामस्थ ज्यांच्या जीवावर हे एवढे वास्तू सिडको इथे उभारली सर्व मिळालेला आहे त्यांना काय त्यांना त्यांच्या हक्कासाठी भांडावं लागतं ही खेदाची गोष्ट आहे म्हणजे ही वेळ यायलाच नाही पाहिजे तुम्ही सुरुवातीला पावणे नऊ टक्के जागा आम्हाला आमच्या साडेबारा टक्क्यातून दिली परत आणि साडेचार पावणे चार टक्के ठेवलेली आहे काय सांगितलं आम्हाला मैदान देऊ मैदान देऊ सांगितले दे आम्ही पण कुठे मैदान दिलीत आम्हाला सुविधा कुठल्या दिल्या शाळा नाही दिल्या कॉलेजेस नाही दिले हॉस्पिटल काय दिले तुम्ही एक महापालिकेचं हॉस्पिटल आहे परंतु तिथे मारामारी होते म्हणजे ज्या सुविधांपासून आम्हाला स्थानिकांना वंचित ठेवता आणि भांडायला लागतात तर आम्ही तुम्हाला जागा दिल्या नसेल तर ही डेव्हलपमेंट झालीच नसती आता ही जागा जे आम्ही आपल्या पालिकेच्या मागे जे ग्राउंड तयार केलेले आहे पंधरा वर्षापूर्वी जवळजवळ तिथे दहा हजार गाड्या आम्ही टाकलेल्या आहेत त्या खड्डा होता आणि एकोणीसशे सत्तर साल सिडकोनी ही जागा ग्रीन झोन म्हणून डिक्लेअर केलेली आहे त्यावेळी जेव्हा सिडको आली तेव्हा आणि त्याच्यानंतर ती सी सीआरझेड वन आणि सी आर डेड टू अशी बाधित जागा आहे आणि प्रपोज जागेतून मेट्रो देखील जाणार आहे मग कुठल्या यानी पालिकेने जागा ती सिडकोकडून विकत घेतली खरंतर ही जागा आठ एका साडेआठ आठ हजारात फुकट मिळायला पाहिजे होती तुम्ही एक हक्काचे पैसे नाहक सिडकोला दिले सिडको ही हुशार आहे सिडकोनी जी कोण गिराएक नाही त्या जागेला ती ज्यात काहीच कन्स्ट्रक्शन होणार नाही ती जागा तुम्ही पालिकेच्या माती मारलेली आहे आणि पालिकेचे अधिकारी सुज्ञ अधिकारी आहेत आय एस अधिकारी तुम्ही बसलेले तुम्ही बस घेताना साधा विचार करा ना कुठली जागा तुम्ही घेत आहे ही जागा घेताना आज दहा एनजीओ वगैरे राहतील उद्या आम्ही सुद्धा जाऊ कोर्टात की कुठल्या पद्धतीने आणि सीआरजे तुम्ही उल्लंघन करता तिथे तुम्ही बांधकामच करू शकत नाही आणि हॉस्पिटलला ना, मेडिकल कौन्सिलच्या नुसार कमीत कमी वीस एकर जागा पाहिजे तर तुम्ही साडेआठ एकर मध्ये तुमचं हॉस्पिटल होणार इथे कॉलेज होणार त्यांना एक तुम्हाला ग्राउंड लागते कसं तुम्हाला शक्य आहे म्हणजे दिखावा करण्याकरता हे तुम्ही करत असाल तर याचा आम्ही पूर्णपणे शंभर टक्के निषेध करतो आणि दिखाव्यासाठी तुम्ही जनतेला वेटीस कशाला धरता तुम्हाला दिखावा करण्याचा कुठेतरी फीत कापून काहीतरी करा ना जे आम्ही हक्काने ठेवलेलं आहे इथे रोज सकाळी लहान मुलं खेळतात सकाळी पोलीस अधिकारी व्यायामाला येतात दुपारी यंग जनरेशन खेळतं भारताचे उद्योग खेळाडू जेणे रॉड्रिक्स सारखी इथे नेट प्रॅक्टिसला या मैदानावर येते आणि हे सगळं विनामूल्य आम्ही देतोय फोर्टी प्लसच्या माध्यमातून मग हे सर्व चांगलं करत असताना आणि हे मैदान टिकावं हीच आमची जास्त मागणी आहे आणि याच्यासाठी आम्हाला संघर्ष करावा लागतो ही मोठी शर्मेची गोष्ट आहे पालिकेच्या दृष्टिकोनातून अशी वेळ पुन्हा येऊ नये असं जर आयुक्तांना वाटत असेल तर या आमच्या मागणीचा आणि भविष्यामध्ये मैदाना सर्व गावात आम्ही जी तयार केली ती आमची कायमस्वरूप टिकावी ही आमची मागणी आहे आणि ती ग्राउंड जर आम्हाला दिलेली ही सुरुवात आहे आम्ही यापुढे भविष्यात आमरणून उपोषण करू आणि पुढे लागलं तरी त्याचं वातावरण म्हणजे जर हिंसक वळण लागलं तर त्याला पूर्णपणे जबाबदार पालिका आणि सिडको प्रशासन राहील आमची जबाबदारी नसेल कारण आम्ही तुम्हाला शांतपणे आलोय अजूनही तुम्हाला शांतपणे भेटू आणि आमच्या ज्या आकाच्या मागण्या आहेत त्या आपण पूर्ण कराव्यात अशी आमच्या या फोर्टी प्लसच्या माध्यमातून हात जोडून आमची सर्व प्रशासनाला विनंती आहे भविष्यात आमच्यावर बेमुदत उपोषण किंवा आम्ही आत्मदहन आणि पुढे जाऊन आता आम्ही एवढी पण सांगू शकतो की प्रशासन आणि हे पाक्षिक लोक देखील जर आमचा हे विचार केला नसेल जरांगे सर का आम्ही यांना इलेक्शनमध्ये पण त्यांची जागा दाखवून देऊ कारण अगदी कोळी बत्तीस गावांची शक्ती मोठी आहे आता विधानसभेचं इलेक्शन येते पालिकेचं इलेक्शन येते आम्ही एक हाती या प्रशासनाच्या आणि राज्यकर्त्यांच्या विरोधात याचा निषेध म्हणून मतदान करू शकतो परंतु त्यांना आम्ही ही आत्ता धोक्याची घंटा आहे वेळीच आपण सावधवा आणि आमच्या ग्रामस्थांना न्याय द्या हीच आमची मागणी आहे तिला बघा स्थानिक आमदार आमचे दोन हजार बावीस जानेवारी पर्यंत स्थानिक आमदार आमच्या बरोबर होत्या त्यांची जवळजवळ दहा पत्र आहेत पालिकेला आणि सिडकोला की हे मैदान कायमस्वरूप राहावं म्हणून स्थानिक आमदारांचं पत्र आहे परंतु अचानक काय झालं की जानेवारी दोन हजार बावीस नंतर त्यांना काय स्वप्न झालं की इथे हॉस्पिटल व्हावं त्यांची पत्र आहेत आम्ही तुम्हाला वेळोवेळी दाखवले आता पण दाखवू शकतो कि ते आमचं हॉस्पिटलला बिलकुल विरोध नाही हॉस्पिटल ही काळाची गरज आहे आणि झालंच पाहिजे परंतु त्याच्याच बाजूला साडेनऊ एकरच जागा आहे या आमच्या ग्राउंडच्या बाजूला इकडे पोलिसांच्या बाजूला दीडशे एकर आहे तिथे एक आमदार निवास होते बाजूला लायब्ररीसाठी जागा आहे ऐंशी एकर जागा आहे पण तुम्ही ती काय घेत नाही निव्वळ स्थानिकांनी किंवा एखाद्या खेळाडूंनी जे बनवले आकस आकसापोटी स्थानिक आमदार मला वाटतं ते हॉस्पिटल व्हावं त्यासाठी पुर कारण त्याला देखील माहिती ते होणार नाही कारण नवी मुंबईच्या आणि याच्या मेडिकल कौन्सिलच्या नॉमिन्स सगळे आहेत जे नियम आहे याच्यानुसार ते हॉस्पिटल होणारच नाही बाधित जागा आहे परंतु एक दिखावा करण्यासाठी आणि मी काहीतरी आता विधानसभा इलेक्शन येथे काहीतरी केलं हे लोकांना भुलवण्याचा प्रयत्न याच्या माध्यमातून होतोय याला या जनता आमची भूलणार नाही कारण आमचं ही मागणी आहे ती आमची वैयक्तिक नाहीच आहे स्थानिकांचे सर्व ग्रामस्थ आहे इथे बेडापूरचा खेळाडू खेळू शकतो दिव्याचा खेळू शकतो घनसुळीचा खेळ सगळी मुलं इथे येऊन खेळू शकतात त्यामुळे सर्वांसाठी ही मागणी आहे आणि त्यांची स्थानिक आमदारांची मागणी फक्त स्वतःचा काही येतो साध्य करायसाठी त्या गोष्टीचा आम्ही निषेध करतो न्यूज युट्यूब चॅनलला सबस्क्राईब दाबा